एक्सेल पेन्सिल कारखाना मालकावर तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल करून बेड्या ठोकल्याशिवाय संतोष नाडेचा मृतदेह ताब्यात घेणार नाही, आर पी आय आठवले गटाचे अशोक कांबळे यांचा इशारा. संतोष बाजीराव नाडे, वय वर्ष चाळीस, राहणार रहमतुल्ला हॉटेलच्या पाठीमागे मिरज, हे कुपवाड एम I D C येथील एक्सेल पेन्सिल कारखान्यातील ए सी दुरुस्त करत असताना मृत्यू झाल्याची घटना घडली होती. या घटनेनंतर संतोष नाडे यांच्या नातेवाईकांनी एक्सेल पेन्सिल कारखान्याच्या मालकावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करत संतोष नाडे यांचा मृतदेह अजून ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घेतली होती. आज दुसऱ्या दिवशी संतोष नाडे यांचा मृतदेह एक्सेल पेन्सिल कारखान्याच्या समोर ठेवून निदर्शनं करण्याची तयारी नातेवाईकांनी केली होती, पण पोलिसांनी मध्यस्थीने आंदोलन मागे घेण्यात आले. संतोष नाडे यांच्या मृत्यूने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून आज नातेवाईकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर एकत्र येऊन निदर्शने केली. जोपर्यंत एक्सेल पेन्सिल कारखाना जो कोणी मालक आणि मॅनेजमेंट आहे त्यांच्यावर तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल करून त्यांना बेड्या ठोकल्या जात नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा इशारा आर पी आय आठवले गटाचे अशोक कांबळे यांनी दिला आहे.
नाडे एक आमच्या कुटुंबातला घटक होता आणि रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता होता. रॉयल ग्रुप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवाचा अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी तो काम करत होता. परंतु संतोष नाडेना त्या ठिकाणी कामाच्या सोयीसाठी बोलवलं गेलं आणि संतोष नाडेला त्या ठिकाणी मारलं गेलं. तिचं रक्ताचे थेंबसुद्धा त्या त्या ठिकाणी पडलेले आहेत. तिची बूट एक वेगळ्या ठिकाणी होता, बॅग वेगळ्या ठिकाणी होतं. पोलिसांनी खचून चौकशी करून जो कोणत्या पेन्सिल कारखान्याचा मालक आहे, जो कोण मॅनेजमेंट आहे आणि ज्यांना कोणी मारले गेले त्यांची चौकशी करून त्यांच्यावर तीनशे दोन प्रमाणे खुनेचा गुन्हा दाखल करून त्यांना त्वरित अटक.